उदास भिंतींना मिळाला उत्साहाचा कलरफुल टच. रुग्णालयात corona उपचारासाठी दाखल होणाऱ्या बालरुग्णांच्या वॉर्डमधील उदासवाण्या भिंतींना उत्साहाचा कलरफुल टच मिळालाय. त्यामुळेच महिला रुग्णालयातील काही भिंती आता बोलक्या झाल्यात. कोकणातील हा पहिलाच प्रयत्न सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचा तडाखा मुलांना बसण्याची शक्यता आहे, त्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. कोरोनाबाधित त्या चिमुकल्या जीवांना आजूबाजूला काही रंग, आवडीच्या गोष्टी पाहायला मिळाल्या तर रुग्णालयात राहणं थोडंसं असह्य होईल. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संघमित्रा फुले यांनी ही संकल्पना मांडली. ratnagiriच्या नेहा साळवी व ऐश्वर्या गावकर यांनी या वॉर्डला कलरफुल केलंय.
नमस्कार, मी ऐश्वर्या विजय गावकर. मी आणि माझी मैत्रीण नेहा साळवी आम्ही दोघींनी मिळून हा वॉर्ड रंगवला आहे. मुलांना आकर्षित वाटतील असे आम्ही कार्टून्स काढण्याचा प्रयत्न केला आहे. Tom and Jerry, Mickey, Donald, Mister Bean असे काही कार्टून्स आम्ही तिथे रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून त्या वातावरणात राहून मुलं लवकरात लवकर बरी व्हावीत. आणि ह्या गोष्टीसाठी फुले मॅडमनी आम्हाला एक संधी दिली, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
नमस्कार, मी नेहा साळवी. गेली 1.5 वर्ष आपण corona काळातनं जात आहोत आणि गेली 1.5 वर्ष आम्ही हेल्पिंग हँडच्या सहाय्याने corona पेशंटशी मदत करत आहोत आणि त्यांची परिस्थिती जवळनं बघितली आहे. आणि आता तिसरी लाट जी येत आहे ती बोललं जाते की लहान मुलांशी निगडीत आहे. त्याच्यामुळे सिव्हिल सर्जन्स फुले मॅडम यांच्या कल्पनेतनं paediatric ward, colourful paediatric ward आपण साकारला आहे. तोही आपल्या पूर्ण ratnagiri जिल्ह्यात पहिला आपण हा असा पीडियाट्रिक वॉर्ड केला आहे. त्यासाठी फुले मॅडमचे खूप खूप धन्यवाद.